नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पुराध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 192, श्री उत्पत्ती वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय. तस्वानंतर तात देवतीर्थ मनतमं दृष्ट्वा तू श्रीपती पापै मुच्यते मानवा भुवी. श्री मार्कंडेय म्हणाले, हे प्रिय वत्स, त्यानंतर अतिउत्तम देवतीर्थ आहे. पृथ्वीतला मानव श्रीपतीचे दर्शन करून पापमुक्त होतो. हे श्रीपती महर्षी भृगूचे जावई आहेत. युधिष्ठिर राजाने विचारले, हे प्रभू, देवांचा अधिपती हे श्रीपतिदेव कोण आहेत? ते तीन देवात त्यांचा जन्म कसा झाला? भृगु महर्षीचे श्रीपती नातेवाईक कसे झाले? हे भार्गव ब्राह्मण, आपण हे विस्ताराने सांगण्यास योग्य आहात. श्री मार्कंडेय दिले, मी श्रीपतीचे संक्षिप्त उत्तम चरित्र तुम्हाला सांगेन. विस्ताराने वर्णन करण्यास सर्व महर्षी समर्थ नाहीत. श्री नारायणाच्या नाभिकमलातून श्री ब्रह्मदेव उत्पन्न झाले. राजा, श्री ब्रह्मदेवाच्या उजव्या अंगठ्यातून दक्ष उत्पन्न झाले. धर्म त्याच्या स्तनातून उत्पन्न होऊन त्यांचा पुत्र झालेत. हे भरतवंशोत्पन्न राजा, या श्री ब्रह्मदेवाची श्री नारायण सहाय्यक आहेत. मरुत्वती, वसु, ज्ञाना, लंभा, साध्वी, भानुमती, संकल्पा, मुहूर्ता, साध्या, विश्ववती आणि ककुप या दशकन्या धर्मपत्नी आहेत. राजा, त्यातील महाभाग्यशाली साध्येला पुत्रप्राप्ती झाली. नर, नारायण, हरी व कृष्ण हे चार धर्माचे पुत्र आहेत. त्यापैकी श्री नरनारायण मनावर ताबा मिळून गंधमादन पर्वतावर अतिउग्र तप केले. अनुपम अकारण सर्वांचे कारण तर्कातीत श्री वासुदेव चिंतन करत योगयुक्त श्रेष्ठ तपास प्रवृत्त होऊन ते महात्मा स्थित झाले. त्याच्या प्रभावाने सूर्यदेवसुद्धा तापरहित झाला. श्री नरनारायणच्या तपाच्या प्रभावाने वायू शांकित झाला. तो सुखद स्पर्श करत वाहू लागला. जळत असून अग्निदेव अत्यंत शीतल झाले. त्या पर्वतावरील सिंह, वाघ आदी हिंसक जीव सौम्य होऊन हरणासह भ्रमत करत होते. राजा, त्या दोघांच्या भाराने आर्त पृथ्वी गायीसमान झाली. पर्वत हलू लागले व समुद्र क्षोभित झाला. देवगण शक्तिहीन व निशब्द झाले. ते खूप व्याकुळ झाले. त्या दोघांच्या तपावर देवराज इंद्राने संतप्त होऊन अप्सरांना त्यांच्या तपात विघ्न निर्माण करण्याच्या इच्छेने पाठवले. इंद्राने अप्सरांना सांगितले, रंभा, तिलोत्तमा, कुब्जा, घृताची, ललिता, शुभा, सुंदर भुवया असलेली प्रमलोचा, सोमलोचा, महागर्विष्ठ शौर्यभयी, अलंबुषा, कुरळ्या केसांची पुंडरिका, वरुथिनी, सर्व स्वर्गातल्या अप्सरा, तुम्ही तुमच्या सर्व काम उद्दीपक दर्शनीय शरीराचे प्रदर्शन करत गंधमादन पर्वतावर जाऊन माझ्या आज्ञेचे पालन करावे. तिथे तपाची दीक्षा घेतलेले धर्मपुत्र श्री नरनारायण महाकठोर तप करत आहे. सुंदरांगी अप्सरात परम तप करणारे ते दोघे त्यांच्या तमरूपी कर्माने मला अतिशय दुःख देणारे आहेत. त्यामुळे कार्य करण्यासाठी तुम्ही सर्व तिथे जा. माझे वचन लक्षात ठेवा, घाबरू नका. वसंत व कामदेव तुमचे सहाय्यक होतील. तुमचे अत्यंत कामवर्धक रूप तसेच वय पाहून कोणता मानव विवश होणार नाही. श्री मार्कंडेय वदले, राजा, देवराज इंद्राने असा आदेश दिल्यावर कामदेवांसह वसंत तसेच साऱ्या अप्सरा निघाल्या. कोकिळ कुजने भारल्याशिवाय रमणीय वनवृक्ष असलेल्या सुंदर गंधमादन पर्वतावर जाऊन वसंतेने तेथे वास्तव्य केले. दक्षिणेकडून मलयाचलाचा येणारा वारा मंद सुगंध वाहू लागला. भ्रमरांच्या गुंजारवाने ते मन मनोरम झाले. त्वरित वनराजीतून येणारा उत्तम सुगंध किन्नर, सर्प आणि यक्षांच्या नासिका तृप्त करण्यास सिद्ध झाला. त्या सुंदर अप्सरा मधुर वाणीशिवाय अंगाच्या विलासपूर्ण हावभावाने, मोहक हालचालींनी स्मितहास्य करत श्री नरनारायण ऋषींना वश करण्याचा प्रयत्न करू लागल्या. काही अप्सरा मनोहर गाणी गाऊ लागल्या. काही मोहक भावनाचे प्रदर्शन करत नाचू लागल्या. अन्य सुंदर वाद्य वाजू लागल्या. तर काही अप्सरा विलोभनीय हावभावयुक्त हास्य, सुरेल गीत तसे मधुर भाष्य करत त्या श्री नरनारायणासाठी काही उद्योग करू लागल्या. राजा, हे सर्व केल्यावरही अध्यात्मविद्येत पारंगत चित्ताच्या त्या दोघांच्या मनात काही विकार आला नाही. राजा, ज्याप्रमाणे वायुरहित स्थानी दीपक निश्चल राहतो, त्याप्रमाणे त्या दोघांची मने भगवान वासुदेवाला अर्पित असल्यामुळे सुस्थिर झाली होती. सदा जलपूर्ण समुद्र ज्याप्रमाणे निज मर्यादेचे उल्लंघन करत नाही, अगदी तशीच त्या दोघांची मने कधीही अशांत झाली नाहीत. परब्रह्माला सर्व जीवात स्थित वासुदेवाचे स्वरूप मानून ते दोघे रागद्वेषाधीन झाले नाहीत. दीपकाने प्रकाशित घरात ज्याप्रमाणे अंधकाराचा प्रवेश नसतो, त्याप्रमाणे विद्यामय दीपकामुळे त्यांच्या हृदयात कामदेव प्रवेश करण्यास असमर्थ झाला. हे पुरुषश्रेष्ठ राजन, फुलारलेला उत्तम वृक्ष वसंत तसेच दक्षिण मलयाचलाकडील वायू, सौंदर्यशालिनी शृंगारिका अप्सरा तसेच सर्वांना वश करणारा कामदेव, स्वतःची तपश्चर्या स्वतः तसेच आधारभूत त्या गंधमादनादी सर्वांना महामुनी श्री नारायणांनी ब्रह्मरूपच मानले. अग्नी अग्नीला दग्ध करत नाही, तसेच जल जलास ओले करत नाही, कारण सजातीय द्रव्यात विकार आणता येत नाही. त्यानुसार सर्व परमप्रिय परब्रह्मस्वरूप जाणल्यामुळे वसंत कामदेव आणि त्या सुंदर अप्सरांना उपस्थित त्यांना काही विकार उद्भवला नाही. राजा, वसंत कामदेवनी त्या सुंदर अप्सरांनी त्या दोघांचा अधपात करण्याचा वारंवार विशेष प्रयत्न केला. त्यानंतर अढळ मनोधैर्य असल्या श्री नारायणाने जांघेतून एक ज्येष्ठ सुंदरांगा उत्पन्न केली. राजा, हिच्या दर्शनाने संपूर्ण त्रैलोक्यातील रत्नरूप सुंदरींना गुणानुसार लघुत्व प्राप्त होते. त्या सुंदरीला पाहून ते सर्व वायुदेव आदी मनापासून हादरले. वसंत आश्चर्यचकित झाला. तसे कामदेव ध्यान करू लागला. राजा, त्या सुंदरीला पाहून अचानक रंभा, तिलोत्तमा आदी सर्व अप्सरा लज्जित झाल्या. तेव्हा कामदेव, वसंत तसे पार्थिव अप्सरा त्या मुनिश्रेष्ठ श्री नरनारायण भगवानांना प्रणाम करून त्याची स्तुती करू लागले. ते सर्व म्हणाले, हे जगदाता देव, आमच्यावर प्रसन्न व्हावे. ज्या देवांच्या मायेने मोहित होऊन आम्ही दोघातला भेद जाणू शकत नाही, ते देव आमच्यावर प्रसन्न व्हावेत. त्रैलोक्याचा एकमेव आश्रय अनादि सुस्थिर देवाचे हे रूप दोन प्रकारचे आहे. शंख चक्र हे दोन्ही आयुध धारण केलेले हे दोन्ही श्री नरनारायण देव आम्हा अपराध्यावर प्रसन्न व्हावेत. सर्व विद्यांचे आगर, सर्व पापरूपी वनाला अग्निरूप असे हे भगवान श्री नारायण आमचे पाप नष्ट होऊ दे. शार्ङ्गधनुष्यरूपी आयुधधारी श्री संपन्न आत्मज्ञानमय अनघ सर्व देहधारीचे अंतःकरणाचे दोष नष्ट करणारे नरदेव आमचे सर्व पाप दूर करावे. जटाकल्पाधारी ही जोडी परमक्षमाशील आहे. त्यांची प्रिय दर्शनीय जोडी आमचे जन्मजन्मांचे एकत्रित पाप नष्ट करण्यास समर्थ आहे. तसे आत्मविद्यादोषाने आम्ही महान अपराध केला आहे. त्रैलोक्यास वंदनीय स्वामींनी आकर्षित करण्यास आम्ही आलो आहोत. हा आमचा केवढा अपराध आहे. विज्ञान धन देवांनो, मूर्ख दृष्टी असलेल्या आम्हावर आपण प्रसन्न व्हावे. सत्पुरुष सदा सर्व धर्म पालन करतात. हे श्रेष्ठ श्री नारायण, आपल्यापासून उत्पन्न श्रीरत्न पाहून आम्हास आपल्याबद्दल अतिशय आदर वाटतो. सत्यस्वरूप सनातन परमात्मा श्री नारायण, आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. प्रसन्न बुद्धी, शांत स्वरूप, प्रसन्न वदन व नेत्र योगींचे आराध्य नर तसेच सर्वव्यापी श्री नारायण, आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. वंदनीय श्री नरनारायण हरी, आपणास आमचा प्रणाम असो. प्रसन्न नाथ अनाथांचे प्रभू नर आमचे कल्याण करावे व श्री नारायण आम्हाला कल्याणकारी वर द्यावा. श्री मार्कंडेय दिले, राजा, अशा प्रकार स्तुतीने पूजित रागद्वेषरहित सर्व जीवसृष्टीचे स्वामी श्री नारायण बदले, इंद्रदेवाने निश्चितच आमच्या उत्तम सिद्धीसाठी तुम्हाला पाठवले आहे. त्या कारणास्तव तुम्ही सर्वांनी नृत्यादीचे कष्ट घेतले, पण आम्ही नृत्य, गीत, आंगिक हावभाव, मधुर भाषेधीन लुब्ध होणारे तसे विषयासक्त होणारे नाही. विषयासक्ती भयंकर आहे. आमचे इंद्रिय शब्द, स्पर्श, रस, रूपादी विषयसंगाने दूषित नाहीत. त्या नृत्य गीतादी शुभभाव आम्हाला लोभकारी कसे होतील? तुम्हा सर्वांचे ते सर्व भाव स्वयंसिद्ध आहेत. आमच्या दृष्टीने ते साध्य नाहीत. तेव्हा इंद्रदेव आता स्वस्थचित्त व्हावे.
तसेच तुम्ही सर्व निशंक व्हावे. तो परमपुरुष परमेश्वर परमात्मा चराचराच्या उत्पत्तीचे कारण आहे, ज्यात संपूर्ण जग विलीन आहे. तो सर्वव्यापी दैदिप्यमान असल्यामुळे त्याला वासुदेव संबोधितात. चक्रव्यूह वासुदेवाचे परमात्म्याचे आम्ही अंशभूत आहोत. तसेच देहधारीचे जग आणि त्यात व्याप्त असत तत्वांच्या ज्ञानबोधार्थ त्यांनी दर्शवलेल्या मार्गाने चालणारे आहोत. सर्वव्यापी सर्वेश समदर्शी परमात्म्याचे आम्ही दोघे दर्शन करतो. दर्शन करत असताना त्यापासून विभक्त करणारे राग द्वेष आम्ही का बाळगावे? वसंत मी इंद्रदेव कामदेव, वसंत मी इंद्र कामदेव, तसे तुम्हा सर्वांमध्ये तोच आत्मा विराजमान आहे. तेव्हा द्वेषादी भाव कसे शक्य आहेत? जर हे सर्व तन्मय आणि अविभाज्य आहेत तर आहेत अविभाज्य आहे. सर्व जीवात जर सर्वेश्वर श्री विष्णू विराजमान आहेत तर रागद्वेष असंभव आहे. देवगणा श्री ब्रह्मदेव, इंद्रदेव, श्री रुद्र, सूर्य, वायू, अखिल विश्वदेव, ऋषी, साध्य, वसु, पितृगण, यक्ष, राक्षस, भूत, नागादी सरपटणारे जीव, मनुष्य, पक्षी, गाय, हत्ती, सिंह, जलचर, मक्षिका, मच्छर, डांस, जलज कृमी, झुडपे, वृक्ष, बांबू, गवताचे विविध जाती अशा प्रकारे जे काही दृश्य स्वरूपात आहेत ते सर्व एका परमात्म्यापासूनच उत्पन्न झाले आहे असे समजा. अमरांगांना सर्वात्मक श्रेष्ठ भगवान श्री विष्णूला सर्व जीवात राग, द्वेष वा लोभ कसा वाटेल? सर्व भूतमय सर्व अपि सर्व धारण करता सर्वात अलग त्या सर्वेश्वरात राग द्वेषादी गुण कसे प्राप्त होतील? सुंदरी, अशा प्रकारे आमच्यात व तुम्हा सर्वात तन्मयता एकरूपता प्राप्त होणाऱ्या सर्व जीवात रागद्वेषाचा अवसर कसा मिळेल? सर्वात एकताचे दर्शन करणारी सम्यक दृष्टीने उत्तम दर्शन आहे. विज्ञानाचे पृथक रूप लोकव्यवहाराप्रमाणे आहे. पंचभूत, इंद्रिय, अंतःकरण, प्रधान पुरुष हे सर्व संपूर्ण जग परमात्म्याचेच रूप आहे. तेव्हा भेदाचे रूप कसे असेल? ज्याप्रमाणे समुद्राच्या जलात तरंग उत्पन्न विलीन होतच असतात, पण ते जलापासून अभिन्न असतात, त्याचप्रमाणे हे जग एकतेमुळे अभिन्न आहे. ज्याप्रमाणे अग्निज्वाळा पिवळा, लाल व धूसर असूनही भिन्न नसतात, त्याप्रमाणे जग हे ब्रह्म भिन्न नाहीत. जग व ब्रह्म भिन्न नाहीत. आम्ही आमच्या व्रतापासून विचलित व्हावे यासाठी इंद्रदेव तुम्हा सर्वांना प्रयत्न करावयास सांगतात. हे विवेकी, तसेच सदाचारी पुरुषाच्या दृष्टीने योग्य नाही. तुम्ही सर्व देवराज इंद्र सुरासुरांसहित समुद्र, पर्वत व वनांनी युक्त संपूर्ण लोक माझ्या देहात दृश्यरूप आहेत. जसे मी तुम्हा सर्वांपेक्षा सर्वांग सुंदरीला दर्शवली, तसे मी हे संपूर्ण जग दर्शवीन. इंद्रदेवाने गर्विष्ठ होऊ नये. इंद्रत्व कोणता सुस्थिर झाले? तुम्ही सर्वसुद्धा मदोन्मत्त होऊ नका आणि स्वतःला अति सौंदर्य स्त्रिया समजू नका. काय सुंदर आणि काय कुरूप आहे या बाबतीत स्पष्टपणे फरक दिसून येत नाही, कारण सतत पुरुषांच्या दृष्टीभेदामुळे भिन्न दर्शन होते. तुम्हा सर्वांचे रूप, उदारता व गुणांपासून उत्पन्न झालेले अभिमान समजून मी तुम्हाला ही सुंदरी दर्शवली. आता तुम्ही शांत व्हायला पाहिजे. ही कमलाक्ष सुंदरी माझ्या जांघेतून उत्पन्न झाली म्हणून ती कल्याणी परम सुंदरी अप्सरा उर्वशी नावाने संबोधली जाईल. या कामिनीला नेऊन इंद्रदेवाकडे सोपवा, कारण आमच्यावर प्रेम करणाऱ्यांच्या इच्छेने इंद्रदेवाने तुम्हाला आमच्याजवळ पाठवले. तुम्ही सर्व इंद्रदेवाला हे सांगा, आमचे तप अप्राय फल प्राप्त करण्याच्या इच्छेने नाही. मी नरासह जगपालन करण्यास उद्युक्त असून दृश्य संसाराला सन्मार्ग दर्शवीन, तसेच स्वतः त्याचे पालन करीन. देवराज, जर तुम्हाला कोणी त्रास दिलाच तर मी त्यांचे निवारण करीन. इंद्रदेव, तुम्ही आता निवृत्त व्हा, शांत व्हा. जर तुम्ही एखाद्या दुष्टाचा विनाश करू शकत नसाल तर त्यावर मी शासन करीन. मी निश्चितच त्याला प्रवृत्त करीन, वश करीन. हे समजून तुम्ही माझ्यावर संतापू नका. इंद्रदेव, मी संपूर्ण विश्वाचे उपकारार्थ अवतीर्ण झालो आहे. शत्रूच्या नगराचा विनाश करणारे इंद्र, शत्रूंचा नगराचा विनाश करणारे इंद्र, जी उर्वशी माझ्यात उत्पन्न झाली ती नेत्राग्नी हेतू पुरस्पर प्राप्त होईल. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील स्त्री उत्पत्ती वर्णन नावाचा 192 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.